मुक्ता भवन्ति. साकडे वंशविख्यातं ज्ञानदानपरायण विनायकं गुरुर्वंदे भवबंधहि मुक्तये. ज्ञानप्रतापविलसतवचनामृतं च अद्वैतभावपठितायुक्तबुद्धिरस्य ज्ञानेश्वरविष्णु भगवान अवतीर्णयो श्रीरंगनाथ गुरुवा नमस्ते. देखे सारासार विचारिता, भ्रांती ते पाह्या असरता, सार ते सबवता नित्य जाणी. देखे सारासार विचारिता, भ्रांती ते पाह्या असरता, सार ते सबवता नित्य जाणी. ज्ञानेश्वर महाराज नरदेहात आलेल्या जीवाला काय सांगतात की देखे, देखे म्हणजे पाहाय, आणि काय पाहाय की सार काही आणि आसार काही. हे काय करायचं सांगितलं आपल्याला ज्ञानेश्वर महाराजानं? पाहायचं सांगितलं. आताच सांगितलं की डोळ्याने पाहणं वेगळं आणि बुद्धीनं पाहणं वेगळं. आपण डोळ्यानं पाहिलं यालाच काय ठरवितो? पाहणं ठरवितो. पण बुद्धीनं जर आपण निरखून पाहिलं तर आपण कोण येत हे कशानं पाहता येतं? हे बुद्धीनं पाहता येतं. आणि डोळ्यानं जर पाहिलं तर आपल्याला बाया दिसत असत्यात, माणसं दिसत असतेत, वेगळे वेगळे शरीर दिसत असतेत, वेगळे वेगळे आकार दिसत असतेत. हे कशाचं पाहणं आहे? हे डोळ्याचं पाहणं आहे. पण जर आपण बुद्धीनं पाहिलं तर मग बुद्धीनं पाहिल्यावर आपण कोण आहेत असं काय येत असतं? लक्षात येत असतं. पण ही जर बुद्धी आपण साधू संताच्या संगतीत लावली तर, इतराच्या संगतीत जर लावली, आपण नवऱ्याच्या संगतीत लावली तर तिथं बायको वाटत असती. आपण आईवडिलाच्या संगतीत लावली तर तिथं मुलगी वाटत असती. आपण पोरायच्या संगतीत लावली तर तिथं आई वाटत असती. आपण नातरुंडाच्या संगतीत लावली तर तिथं आजी वाटत असती. मग आपण ज्याच्या ज्याच्या संगतीत लावली तिथं वेगळं वेगळं वाटतं. आणि आपण जर साधू संताच्या संगतीत लावली तर मग वेगळं काय होत नाही, वाटत नाही की ती बाई असू का ते पुरुष असू, त्याच्यामध्ये काय आहे? आत्माच आहे. आणि तो आत्मा परमात्मा आहे असं काय येत असतं? लक्षात येतं ना. असं लक्षात आल्यावर मग त्याचं काय राहत नाही, त्याची चिंता राहत नाही. आपल्याला जी चिंता राहती तर कशामुळे राहती? आपण कुठं लावली बुद्धी? बुद्धी आपल्याला भेटली नाही का? आपल्याला ईश्वराने दिली नाही का? आपण तिचा वापर केला नाही का? पण कसा केला? साधू संतांना वापर कसा केला की काल त्या बरबाड्याला ते म्हणले सांगा ताई तुम्ही थोडं थोडं सांगितलं मी तिथं. तर तिथं मग सांगितलं की मी म्हणलं साधू संतांना कशात बदल केला? बुद्धीत बदल केला. आणि बुद्धीत बदल केल्यामुळं त्याला काय नाही राहिलं? दुःख नाही राहिलं. आणि आपण बी म्हणलं बदल केला, म्हणलं आपण बदल केला, घरात केला, कपड्यात केला, केस पांढरे झाले तर त्याला काळे लावलं. मग त्या बाया म्हणू लागल्या, त्या म्हणल्या त्यानं सांगितलं की केस पांढरे झाले तर त्याला काळं लावलं. मग मी म्हणलं इतकंच सांगितलं का? त्या सांगू लागल्या एकूण एकीला, म्हणलं तितकं सांगितलं, काळे केस पांढरे होते तर काळे केले, इतकं ध्यानात राहिलं. पण संतानं बदल कशात केला आणि आपण बदल कशात केला याच्याबद्दल सांगितलं का केसाला काळं लावलं सांगितलं?
तेवढं ध्यानात राहील.
ते काय ध्यानात राहिलं? नुसतं केसाला काळं लावलं इतकं ध्यानात राहिलं. पण संतानं बदल कशात केला सांगितलं कशाबद्दल? इकडं लक्ष आहे का आपलं? मग ऐकल्यासारखं करतो तर आपण का ऐकतो?
ऐकल्यासारखं.
आपण ऐकल्यासारखं करतो तर व्यवहारात ऐकल्यासारखं करतो का ऐकितो? आता आई वडील म्हणले मुलगी आहे तर ऐकल्यासारखं केलं का ऐकिलं? ऐकिलं ना. ऐकिलं का ध्यानात ठेवलं? आणि ध्यानात ठेवलं का पक्कं केलं? पक्कं केलं. आणि पक्कं करून मग आपल्याला कधी बी काय वाटायला लागलं, आपण कोण येतं, त्याची कोण येतं, मुलगी येतं. मग लग्न झाल्यावर ते सोडून दिलं, मग इकडं बायको काय केली? पक्की केली. म्हणजे जे जे सांगितलं तिथं बी बामणाने एकदाच सांगितलं, एकदाच सांगितलं का सतत सतत ते आपल्या घरी आला. ते लग्न लावताना त्याने एकदाच सांगितलं आणि ते एकदा सांगितलेलं इतकं पक्कं केलं, इतकं पक्कं केलं की मला बाया म्हणत्या त्याला काय होत नाही, त्याला नवरा मेला त्याचं काहीच वाटत नाही म्हणतात, त्या मस्त कार्यक्रमाला जात्यात. म्हणजे त्यो मेला तरी बी काय केला? पक्का केला. आपण जे ते सांगितलं एकदा बामणानं तर त्यो मेला तरी बी काय केला? त्यो नसताना बी काय काय धरलं त्याचं? पक्क लक्षात धरलं की आपण कोण येतं, बायको येतं. असं काय केलं, पक्क केलं. आणि पक्क केल्यावर मग काय होत असतं? दुःख होत असतं. दुःख कशामुळे? आपल्याला हे शरीर भेटलंय याच्यामुळं दुःख नाही, हे शरीर आपल्याला खरं वाटल्यामुळं दुःख आहे. मग संसार खोटा आहे असा खोटा समजायचा का काय करायचं? समजायचं त्याला खोटं. आणि खोटं समजिल्यावर मग काय राहणार नाही? दुःख राहणार नाही. आपल्याला खरा समजिल्यामुळं दुःख आहे का ते आहे म्हणून दुःख आहे?
आता ते असल्यावर दुःख असावं तर त्याला कळतच नाही आणि आपल्याला कळत. आणि आपल्याला कळत असून आपण त्याला काय समजिलं? खरं समजिलं. आता आपण खरे आहेत का तो खरा आहे? आताच महाराजानं सांगितलं की सोनं काय झालं, लय वाढ. मग त्याचं काय वाटायला आपल्याला? किंमत वाटायली की त्याला काय झाला, लय भाव झाला. बरं, आता कशामुळे त्याचा भाव वाटायला आपल्याला? आपण आपला भाव काय केला? कमी केला. आपला भाव वाटायला का सोनं वाढलं त्याचा भाव वाटायला?
सोनं वाढल्याचा भाव.
आता आपला भाव आहे का त्याचा भाव आहे?
आपला भाव आहे.
आपल्यामुळं सोनं का सोन्यामुळं आपण?
आपल्यामुळे सोनं.
आपल्याला असं कधीतरी वाटतं का की सोनं आपल्यामुळं आहे का कसं आहे?
नाही. आपल्यामुळे.
पण असा काय नाही केला, विचार नाही केला.
भाव नाही.
आपण आपला भाव कोणाला द्याला?
सोन्याला.
पैशाला द्याला, घराला द्याला, पोरायला द्याला, सोन्याला द्याला.
द्याला. द्याला.
आणि यानं जवळ काहीच नाही ठेवलं. हे बेभाव गेला. कशामुळं? कशामुळे बेभाव गेला यो? याला भाव नव्हता का? पण यानं संताच्या दृष्टीनं बुद्धीच्या विचारानं पाहिलंच नाही. यानं कशानं पाहिलं सर? डोळ्यानंच पाहिलं आणि कानानंच ऐकिलं.
डोळ्याने पाहिलं.
आणि जे ऐकिलं आणि जे पाहिलं तेच काय मानलं?
खरं मानलं.
खरं मानलं. आणि मग खरं मानल्यावर याची कधी सुटका होईन? याची सुटका होणार नाही. आणि यानं जर त्याला खोटं मानलं आणि आपण खरे आहेत असं ध्यानात घेतलं तर बरं किती टाईम लागन? काही टाईम लागणार नाही. ती किती लय दिवसाचा अंधार आहे त्या खोलीमध्ये. मग टोपल्यानं उपशिल्यावर किती दिवस लागतील त्याला? का ते उपसणारच नाही?
उपसणारच नाही.
ते उपसणारच नाही. मग जाणार नाही का तो अंधार?
जाणार.
कधी जाईन त्यो? काडी ओढणं आणि अंधार जाणं संगच का कसं?
जाणार. संगत.
संगच. त्याला किती वेळ लागेल? वेळच लागणार नाही. तसं आपण ही बुद्धी संताच्या संगतीत जर लावली तर आपण कोण हे ते ध्यानात घ्यायला किती टाईम लागेल? काहीच लागणार नाही. पण आपण संताची संगती आपल्याला करावं वाटते का?
नाही.
करावाच वाटत नाही. आणि संताची संगती जर केली तर मग आपण कसे येत? भाग्यवान आहेत. आपण भाग्यवान नाहीत का?
आहे.
आहेत. पण आपलं भाग्य आपल्याला कशात हे काय होत नाही, कळत नाही. आपल्याला वाटतं आपल्याला काहीतरी मिळालं म्हणजे आपण कसे येत? भाग्यवान आहेत. आपल्याला घर मिळालं, आपल्याला चांगले कपडे घालायला मिळाले, आपल्याला दागिने घालायला मिळाले, म्हणजे आपण कसे येत?
मिळाले. मिळाले. भाग्यवान.
भाग्यवान आहेत. पण त्याच्यात भाग्य आहे का आपलं?
नाही.
त्याच्यात भाग्य नाही. जर त्याच्यात भाग्य असतं तर त्या सोनारानं सोनं चिकलं नसतं.